नमस्कार मित्रांनो, दादांनो, आजच्या व्हिडिओ बनवायचे कारण असं आहे, आपण ड्रोन आणलेले दादा विकायला, तर मग ड्रोन कसा उडवायचा आणि कसं काय करायचं ते मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगणार आहे दादा हा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की ड्रोन कसा उडवायचा ते तुम्हाला नक्की समजणार आहे. ठीक आहे, मग आता ड्रोन कसा उडवायचा ते मी तुम्हाला सांगतो. चला, ते बघा दादा, ही बॅटरी आहे त्याच्यावाली, त्याच्यासोबत दोन बॅटरी आहेत. ही बॅटरी टाकायची. हा, ठीक आहे. हे बघा, त्याचे ऑन करायचे बटन आहे दादा, हा ड्रोन ऑन होईल, बरोबर. याला कनेक्ट कसा करायचा, कनेक्ट कर दादा, ड्रोन कसं उडवायचं आणि कसं कनेक्ट करायचं ते सांगतो मी तुम्हाला. पहिले आपल्या मोबाईलला हे करायचे दादा, आपला अँड्रॉइड मोबाईल घ्यायचा, अँड्रॉइड मोबाईल घ्यायचा दादा, प्ले स्टोअर मध्ये जायचा, R C F F pro हे नावाचं ऍप मागवायचा, ऍपला ओपन करायचा आणि आपलं वायफाय चालू करून घ्यायचं दादा. वायफायने वायफाय चालू झालं, वायफाय मध्ये कनेक्टेड ऑप्शन येतो दादा, म्हणजे ते ड्रोनचं ऑप्शन येईल. बघा, हे ड्रोनचं ऑप्शन आहे, तर ते ड्रोनचं ऑप्शन घ्यायचं. हो, त्याला कनेक्ट झाला का त्याला नेटही लागणार आहे दादा. नेट लागल्यानंतर त्याचे सर्व व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह होतील. ऍप ओपन करायचा, स्टार्ट करायचा. स्टार्ट केल्यानंतर हे बघा दादा, ड्रोनची क्वालिटी, ड्रोनची फुल क्वालिटी येते दादा, एक नंबर क्वालिटीमध्ये ड्रोन. हे बघा, क्वालिटी बेस्ट आहे दादा, एक नंबर आहे. हा बघा, आपल्या दुकानाची शूटिंग एक नंबर आहे. आता याला उडवायचं कसं तेही सांगणार आहे दादा. आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, दोन तीन वेळेस बघितल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के उडवता कसं ते बी समजणार आहे दादा. ऍपचं झालं, चला ठीक आहे, बंद, स्टॉप कर दादा. हे बघा, हे रिमोट आहे त्याच्या, हे रिमोट मध्ये तीन सेल लागतात दादा. आपले मोठे घडीचे सेल असतात ना, ते टाका लागतात. हे बघा, हा एक सेल, हा एक आहे आणि हा एक आहे. हा सेल घेतला तुम्ही दादा. टेबल पहिले हे बघा, हे चालू आहे, त्याच्यानंतर हे बटन दाबायचे दादा ऑन करण्यासाठी. ऑन करण्यासाठी हे, हे बटन आहे थ्री सिक्स्टी. हे बघा, हे एक आहे, हे लँडिंग आणि ऑफ लँडिंग करायला दादा. हा, हे वरती केलं का चालू होतं, हे खालती केलं का बंद होतं. ठीक आहे. आता हे बघा, हे आपल्याला या साईडला जायचे तर या साईडला हे जायचं, या साईडला जायचं तर हे तर करायचं, या साईडला करायचं, हे करायचं. पण याचे तोंड सीधं सरळ पाहिलं दादा, तरच होईल हा. आता हे बघा, हे असं केलं चालू झाला, असं केलं बंद झाला. चला मी तुम्हाला उडून दाखवतो. चला, चालू करण्यासाठी हे त्याला लँडिंगला, हा वरती उचलायचं आहे तर हे वरती करायचं दादा. हे बघा, वरती उचलायचं आहे का हे वरती करायचं, हे बघ वरती जाईल. हे इकडं करायला, हे बघ वरती, हे टेबल करण्यासाठी, टेबल, हे कॅमेरा गोल फिरण्यासाठी, हे पुढे, हे मागे, पुढे मागे, पुढे मागे, पुढे मागे. हे बघ, दोन नाव, दोन नाव. ते बघा दादा, टेबल करण्यासाठी ते पुढे मागे असं उडवायचे. हे बघ, होत आहे, कॅमेरा फिरवला, मागे पुढे.